राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या इंदापूर येथील भाग्यश्री बंगल्यात गणेश चतुर्थी निमित्तानं श्री गणेशाची उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. सकाळी धार्मिक वातावरणात हर्षवर्धन पाटील व भाग्यश्री पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा व आरती संपन्न झाली. यावेळी पाटील म्हणाले की श्री गणरायाच्या कृपेनं यंदा समाधानकारक पाऊस झालाय. पुढेही परतीचा पाऊस समाधानकारक पडावा, शेतातील पिके तरारून यावीत आणि आगामी वर्ष सुख समृद्धीचं व आनंदाचं जावो अशी प्रार्थना त्यांनी श्री गणेश चरणी केली. महाराष्ट्रासह देशभरात घराघरात गणेशोत्सव जल्लोषात साजरा होत असून गणेशाचं आगमन हे आनंद व उत्साहाची पर्वणीच असल्याचं त्यांनी नमूद केलंय. श्री गणरायाच्या कृपेनं जनतेचे आयुष्य प्रगती, भरभराटी व समाधान घेऊन येवो अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. भाग्यश्री निवासस्थानी आकर्षक सजावट करण्यात आली असून श्री गणेशाची स्थापना मंत्रोच्चारात करण्यात आली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, नीरा भीमा कारखान्याच्या चेअरमन भाग्यश्री पाटील व युवा नेते राजवर्धन पाटील यांनी कुटुंबियांसह मनोभावे श्री गणरायाचं स्वागत केले. पहा काय म्हणाले हर्षवर्धन पाटील.
आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. नेहमीच आपण सर्वजण अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये गणरायाचं आपण स्वागत करतो आणि आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये कुठलंही शुभ कार्य सुरू करायचं असेल तर आपण गणरायाची प्रथम प्रार्थना करतो. आणि मला असं वाटतं हा दहा दिवसाचा गणरायाच्या आगमनाचा काळ हा सर्वांनाच सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आनंदी जीवन जगण्याचा एक आशीर्वाद गणरायानं सर्वांना द्यावा अशा प्रकारची प्रार्थना आपण सर्वजणच करत असतो. आज प्रत्येकाच्या घरामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. अंतःकरणापासून, मनापासून अतिशय भक्तिभावनेनं आज गणरायाचं आपण सर्वजण स्वागत करूया आणि सदैव गणरायाचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांच्या पाठीशी असावा एवढीच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी केलेली आहे.